ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, भगवान गौतम बुद्धांचा विजय असो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, भारत ही बौद्ध भूमी आहे आणि बौद्धगया ही भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालेलं ज्ञानसागर असं संबोधित केलेलं बौद्धगया आहे. या बौद्धगयेमध्ये खरं तर भगवान बुद्धांनी ज्ञानप्राप्ती केली. त्या बुद्धगयेमध्ये भगवान बुद्धांनी जिथं ज्ञानप्राप्ती केली त्या गयेमध्ये बौद्ध विहार बांधण्यात आलं होतं, आलेलं आहे. आणि हे आजचं नाही तर बुद्धकालीन आहे. आणि अशा बुद्ध विहारामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस खाली एकोणीसशे एकोणपन्नास साली एक कायदा जन्माला आला, ज्या कायद्यानं बौद्ध भिक्खू सोबत काही इतर धर्मीय लोकांना त्या सामावून घ्यावं आणि ट्रस्ट करावी अशा पद्धतीची कायदा तयार झाला. आणि या कायद्यानं त्या बौद्ध विहारावर जिथं ज्या विचारावर भगवान बुद्धांनी अख्खं आयुष्य खर्च केलं आणि मानवता जन्माला घातली, तो विचार लोप्त करणारा, त्या विचाराची माणसं आत आली आणि खऱ्या अर्थानं बौद्धांच्या विचाराला खीळ घालण्याचं काम केलेलं आहे. एकोणीसशे एकोणपन्नास साली जो कायदा काढला त्या कायद्याने ट्रस्टमध्ये इतर समाजाची लोक असावीत. मग हा कायदा फक्त महाबोधी विहारात लागू होतो का? जर हा कायदाच आहे तर मग चर्चमध्ये सुद्धा ब्राह्मण आणि हिंदू या लोकांनी चर्चमधल्या सुद्धा ट्रस्टमध्ये सामील व्हावं. मुसलमानांचं चर्च ट्रस्ट झाली त्याच्यात सुद्धा मग बहु महारा ह्यांनी जावं, ब्राह्मण असावेत.
ख्रिश्चनाची चर्च झाली तिथेही ब्राह्मण असावेत. मग सगळ्या धर्माच्या चर्चमध्ये, गुरुद्वारमध्ये ट्रस्टी कायदा असेल तर तसा असावं. मग बाकी कुठं हा कायदा लागू नये, फक्त इथंच हा कायदा लागू असेल तर हा भगवान बुद्धाने केलेल्या त्यागाला त्यागाचा होत असलेली विटंबना आहे. आणि आमची मागणी आहे की हा कायदा रद्द करा, अन्यथा हा कायदा राम मंदिरापासून ते हाजी काय ते हजपर्यंत हा कायदा लागू करावा. जिथं जिथं भारतामध्ये अनेक जातीय धर्माची बुद्धविहार आहेत, अनेक जातीय धर्माचे चर्च आहेत, अनेक जातीय धर्माचे गुरुद्वार आहेत, त्या सगळीकडेच हा कायदा लागू करावा आणि आम्हाला सुद्धा त्याच्यामध्ये सामावून घ्यावं. राम मंदिराची ट्रस्ट करत असाल तर तिथं सुद्धा मागासवर्गीय बौद्धांना आणि दलितांना स्थान जन्माला घालावं. मग मातंग घ्यावेत, बौद्ध घ्यावेत, शीख घ्यावेत, चर्मकार घ्यावेत, सगळ्यांना लागू करावा हा कायदा. पण हा कायदा जर हितच असेल तर हा भगवान बुद्धांच्या विचारावर होत असलेला प्रचंड मोठा घाला आहे आणि याच्यातून हे बौद्ध विहार मुक्त व्हावं. आणि हे हा बौद्धविहाराच्या मुक्तीचं आंदोलन सुरू झालेलं आहे. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून सातारा जिल्ह्यातला तमाम आंबेडकरवादी, तमाम भगवान बुद्धांना मानणारा बौद्ध आणि बाबासाहेबांच्या विचाराची समज असलेला सर्व जाती धर्माचा माणूस, मग तो हिंदू असला तरी याच्या आमच्या सोबत आहे, त्यांना सुद्धा हे मान्य नाही. जिथं बुद्ध आहे तिथं अंधश्रद्धा नको आहे, कर्मकांड नको आहेत. ह्या विहारामध्ये कर्मकांड चालू करून भगवान बुद्धांचा अवमान होतोय, हे जर ते दुसऱ्या कुठल्या मंदिरात झालं तर तुम्ही मान्य केलं असतं का? जर केलं असेल तर इथं सुद्धा बुद्धांची विटंबना होऊ नये, बुद्धांच्या विचाराची होऊ नये, त्यांच्या त्यागाची होऊ नये. कारण भारत हा देश बुद्धाच्याच नावानं ओळखला जातो. बुद्ध ही भारताची ओळख आहे आणि भारत ही बुद्धाची ओळख आहे. त्यामुळं भगवान बुद्धांचं कुठेही विचाराची चारित्र्याची हनन होऊ नये आणि हे मुक्तिविहार तात्काळ मुक्त करावं या मागणीसाठी सर्व स्तरातनं हा आंदोलन सुरू झालेलं आहे. राणे रामदासजी आठवले साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आज आम्ही हे आंदोलन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन पूर्ण करणार आहोत. मात्र तात्काळ ह्याची मुक्तीकडे मुक्तीच्या दिशेने सरकारने योग्य विचार केला नाही तर याचा पडसाद प्रचंड वाईट उठतील आणि मग घराघरातला बुद्ध, घराघरातला आंबेडकरवादी रस्त्यावर येईल. आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाच्या ओंजळीत टाकलं आणि ज्या माणसाला शिवल्यावर सुद्धा विटाळ होत होता हिंदू धर्मात, ती माणसं पावन झालीत, पवित्र झालीत आणि मूळ प्रवाहात आलीत आणि मूळ प्रवाहात येऊन बुद्धांच्या मुळे आलेली आहेत. त्यामुळे आमच्यासाठी आमचा बुद्ध आमचा श्वास आहे. बाबासाहेब आंबेडकर जसा आमचा प्राण आहे तसा भगवान बुद्ध आमचा श्वास आहे आणि यांच्यामुळेच आम्ही माणसात आलेलो आहोत आणि माणसात आलेल्याची जाणीव प्रत्येकाच्या घराघरामध्ये आहे. आणि बुद्ध हा आमचा श्वास जर कोणी कोंडणार असेल तर मात्र आम्ही गप्प बसणार नाही आहोत. आणि बुद्धानेच आम्हाला दिलेला मंत्र आहे, गरजेपोटी केलेली हिंसा ही अहिंसा ठरते.
भगवान बुद्ध असे कधीच म्हणाले नाही ह्या कानफडीत मारली की त्या कानफडीत मारा, नाही. बुद्ध म्हणालेले तुमच्या स्वसंरक्षणासाठी तुम्हाला स्वतःच्या प्रोटेक्शन राईट्समध्ये स्वतःचं संरक्षण करण्यासाठी काही विद्या शिकाव्या लागतील आणि म्हणून बुद्धानं कुंफूसारख्या विद्येला जन्म दिलेला आहे. मग आमच्यातली कार्यकर्ते जर आक्रमक झाले आणि याच्यातून धर्माच्या नावावर काही वेगळं उमटलं तर याला बाबासाहेबांची लेकरं जबाबदार राहणार नाही, तर इथलं सरकार जबाबदार आहे. सरकारनं तात्काळ निर्णय घ्यावा आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करावा. कायदा रद्द नसता नसला करता येत तर राम मंदिराच्या ट्रस्टीमध्ये सुद्धा बौद्धांना स्थान द्यावं. महाराष्ट्रामध्ये आपण ह्याला जातो, बालाजीला जातो, बालाजीच्या ट्रस्टीमध्ये सुद्धा आम्हाला स्थान द्यावं, शिर्डीच्या ट्रस्टीमध्ये सुद्धा आम्हाला स्थान द्यावं. अशा अनेक मंदिरं आहेत. केदारेश्वरा देवस्थान आहे, त्या ट्रस्टीमध्ये सुद्धा आम्हाला स्थान द्यावं. म्हणजे अनेक देव आहेत, त्या सगळ्याच ट्रस्टीमध्ये मग आमचे दोन दोन लोक घ्यावे. खरं तर ते कसं आहे, वादग्रस्त प्रश्न आहे. तुम्ही आम्हाला प्रश्न चांगला विचारलाय पण तो वादग्रस्त आहे. ज्या ज्यांच्या ज्या मशिदी भोंगा आहे त्यांनाच ते मान्य आहे, तर मग आम्हाला मध्ये ओढून काय करणार आहे? आमच्या विहारावर प्रार्थना सुद्धा आम्ही फार बारीक आवाजात करतो, त्यामुळं कुणालाही हे त्यामुळं कुणाला इच्छाही कानाला इजा पोचत नाही. आणि प्रत्येक धर्माचं आपापली सिस्टम आहे. कुणी कुणाच्याही सिस्टममध्ये जाऊन विनाकारण धार्मिक वाद उभे करू नयेत, कारण हा देश भगवान बुद्धांचा आहे, हा देश स्वामी विवेकानंदांचा आहे, हा देश डॉक्टर बाबासाहेबांचा आहे, हा देश छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, ज्यांच्या काळात सुद्धा मशिदीच्या भोंग्यांचा आवाज कमी झाले नव्हते. आपण जर बारकाईनं बघितलं तर साताऱ्याचं एक उदाहरण आहे. छत्रपती शाहू महाराज साताऱ्यात आल्यावर त्यांनी इथे एक कुठली बेगम मस्जिद,
बेगम शाही मशीद
बेगमशाही मस्जिद कुणी बांधलेली आहे?
शाहू.
का बांधलेली आहे? नाही तर आग्र्याला दिल्लीला ज्या वेळेला त्यांना अटक झाली होती त्यावेळेला जिनं त्यांना सुरक्षा प्रदान केली तिच्या आठवण म्हणून त्यांनी ती मशीद बांधलेली आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा मुसलमान मान्य होते, हिंदू मान्य होते, सगळेच मान्य होते. तो कुणा एकाचा राजा नव्हता, तो रयतेचा राजा होता. त्यामुळे रयतेमध्ये असलं काय टाकून कुणी ठिणग्या टाकू नये एवढीच नम्रतेची विनंती आहे. आम्हाला पीसमध्ये जगू द्या, त्यांना पीसमध्ये जगू द्या, त्यांनी त्यांच्या धर्माचं करू द्या, पण अतिरेक झाला की मात्र आलं पाहिजे ह्याच्याशी माझी सहमत आहे. जिथं अतिरेक तिथं छत्रपती शिवाजी महाराज, जिथं अन्याय तिथं शिवाजी महाराज.
त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला आहे मंत्र, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलेला आहे. आणि म्हणून रामदास आठवले यांनी एकच मंत्र घेतला होता, हर जोर जुलूम की टक्कर में संघर्ष हमारा नारा है, बाबा ने ललकारा है, भारत देश हमारा है. हा छत्रपतीच्या विचारातून आलेला स्लोगन आहे. आणि हा स्लोगन डॉक्टर रामदासजी आठवले साहेबांनी घेतला आणि त्या स्लोगनावर आमची मुवमेंट, आमचा विचाराची माणसं, आम्हाला मानणारा वर्ग काम करतो आणि हाच विचार घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. आम्ही आम्हाला कुणाच्याही वादात पडायचं नाही. आम्हाला एवढंच पाहिजे, जीवावर जिने दो. उगाच आपलं हे काय विषय नाहीत, विषय आहेत पोरांच्या नोकरींचे, विषय आहेत एम I D C मध्ये बंद पडलेल्या कारखान्यांचे, विषय आहेत बेरोजगारांचे, विषय आहेत लोकांना स्टेबल करून तरुणाच्या हाताला काम देण्याचे. या विषयावर आपण भाष्य करूया आणि आमचा महाराष्ट्र पुन्हा एकदा जोमानं उभा करूया ही इथं आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
छत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
बौद्ध विहार मुक्त, बौद्ध विहार मुक्त, बुद्धांचा सन्मान, बुद्धांचा सन्मान.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.